नमस्कार मंडळी, मी स्नेहल, वाव स्नेहलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. हा व्हिडिओ आहे एका एक्झिबिशनमधील. डॉक्टर माधुरी पाटणकर यांचा हा स्टॉल आहे आणि त्यांचा ब्रँड आहे Plant Essentials नावाचा, ज्या अंतर्गत त्या विविध आयुर्वेदिक प्रोडक्ट आपल्याला देतात, जसं की skin care, hair care, health care, bath care आणि बरंच काही. त्यांच्या या प्रोडक्टविषयी आपण जाणून घेणार आहोत की नक्की त्यांच्याकडे काय काय आहे, त्यांचे प्राइस रेंज काय आहे आणि त्यांच्या या प्रोडक्टमुळे आपल्याला काय काय फायदा होणार आहे. तर चला, आता भेट घेऊया डॉक्टर माधुरी ताईंशी.
हाय, नमस्कार. मी डॉक्टर माधुरी पाटणकर. अ, आमचा Plant Essentials म्हणून ब्रँड आहे आणि हा आयुर्वेद based skin, hair, bath, body care असा ब्रँड आहे. ही सगळी प्रॉडक्ट्स आम्ही स्वतः क्युरेट करतो आणि स्वतः मॅन्युफॅक्चर करतो. आमच्याकडे ही हेअर प्रॉडक्ट्स आहेत. आमचं हे अतिशय युनिक असं डॅन्ड्रफ स्प्रे आहे. हा अँटी डॅन्ड्रफ स्प्रे. सो हा फक्त स्प्रे करायचा. This is non oily, non greasy formula. आठ दिवसाच्या आत डॅन्ड्रफ कमी होतो. ही सगळी प्रॉडक्ट लहान मुलांपासून सिनियर सिटीजन पर्यंत सगळी वापरू शकतात. युनिसेक्स प्रॉडक्ट आहेत. ही आमची हेअर ग्रोथचं वॉटर बेस्ड सिरम आहेत. हे लावून तुम्ही ऑफिसला पण जाऊ शकता. केस चिपचिपीत होत नाहीत. हा आमचा प्रोटीन फॉर्म्युला आहे. आजकाल प्रोटीन डेफिशियन्सीने खूप हेअर प्रॉब्लेम्स होत आहेत, त्याच्यासाठी बनवलाय. हेअर फॉल ऑइल आहेत. त्याच्यानंतर हे आमचे लिप बाम आहेत दोन. हे आता दोन्ही प्रकारे स्टिक मध्ये पण आहेत आणि हे अं, असे कंटेनर मध्ये पण आहेत. स्पेशली हा आमचा पिगमेंटेड लिप्ससाठी आहे. ज्यांना ओठांवर डाग असतात, तर ते डाग तुमचे महिन्याभरात कमी व्हायला सुरुवात होते. त्यानंतर हे आमचं अभ्यंग ऑइल म्हणून आहे, body massage oil, face oil आणि हे हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. ह्याच्यात चंदन, वाळा, अ, रोज, केशर अशी सगळी इसेन्शियल ऑइल घातलेत. ही सगळी आमची वेगवेगळी फेस सिरम आहेत. आमच्या रेंज आहे dry skin, blemish, acne, anti ageing वगैरे. प्रत्येकाची सिरम्स वेगळी आहेत, प्रत्येकाचे जेल वेगळे आहेत, प्रत्येकाचे फेस पॅक्स वेगळे आहेत, प्रत्येकाचे मेडिकेटेड सोप्स वेगळे आहेत. So this is how we work. आणि हे आमचे बाथ सोप्स आहेत. आम्ही हॅम्पर्स पण देतो. अगदी शंभर रुपयापासून पण आम्ही छान सुंदर हॅम्पर्स बनवून देऊ शकतो. हा आमचा डिटॅन स्क्रब म्हणून आहे. सो शरीरावर कुठेही काळेपणा असेल आपल्या इंटिमेट एरियाजमध्ये, तरी हे तुम्ही दह्यात कालवून लावा. प्रत्येक ऍप्लिकेशन मध्ये हळूहळू त्या शेड कमी होत जाईल तुमची. महिन्याभरात तुमचं पिगमेंटेशन कमी होतात. आणि हे सग हा आमचा अनदर हिरो प्रॉडक्ट आहे, क्रॅक हील बाम.
ह्याच्यात हा आमचा अ, खूप वर्षांपासूनचा सक्सेसफुल फॉर्म्युला आहे.
म्हणजे सौंदर्याबरोबर आरोग्याची पण तुम्ही
Yes, this is lifestyle brand, so we are into lifestyle. हे आमचे फेशियल फेस वॉश आहेत, म्हणजे फेस वॉश आहेत. आणि हे आमचे, याला व्हिप क्रीम सोप असं म्हणतात. हा बटर सारखा सोप असतो आणि मॉइश्चरायझिंग सोप असतो. याची किंमत फक्त, हो, हा फक्त शंभर रुपयाला आहे. तुम्ही हा, ह्याला एक्सपायरी डेट ॲज सच नाहीये, दोन तीन वर्ष आरामात राहतो. घरी कोणी आलं गेलं तर आपण खाऊ घेऊन जातो, त्याच्याऐवजी हे छान तुम्ही हातावर देऊ शकता.
या सोपची काय प्राइस आहे?
या सोपची वन ट्वेंटी प्राइस आहे. हे आमचे कोकोशिया बटर आहे सोप, हा ऑलिव्ह बटर सोप आहे, one twenty, one thirty five. हे सत्तर रुपयाचे साबण आहेत, रेड वाईन एक्स्ट्रॅक्ट सोप. आणि हे मिनी सोप्स आहेत, हे असे तीस तीस रुपयाला गिफ्ट आयटम म्हणून द्यायला. शी आम- आमची ही वेबसाईट आहे, ती बघा, तुम्ही फोटो घेऊ शकता. हा माझा नंबर आहे आणि ती वेबसाईट आहे. आम्ही पॅन इंडिया सगळीकडे शिप करतो आणि मी ऑडिओ कन्सल्ट स्किन आणि हेअरसाठी पण घेते आणि आमची प्रॉडक्ट सजेस्ट करते. So you can call me up nine six three nine seven nine six. Thank you.
आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा आणि आयुर्वेदिक प्रोडक्ट घेण्यासाठी, आपल्या स्किनची, हेअरची काळजी घेण्यासाठी डॉक्टर माधुरी ताईंकडचे प्रोडक्ट नक्की मागवा. फोन करून ऑर्डर देऊ शकता, त्यांच्याशी कन्सल्ट करू शकता, तुमचे प्रॉब्लेम शेअर करू शकता. मंडळी, माझं इंस्टाग्राम हँडल आहे wow Snehal, जिथे मी असेच अपडेट देत असते, म्हणजेच कुठे काय स्वस्त मस्त जे तुमच्या फायद्याचं असेल. जर कोणी अजूनही माझ्या इंस्टाग्राम हँडलला म्हणजेच wow Snehal या पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की करा. लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.